Ganesh Sakpal सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून एक अत्यंत प्रेरणादायी आणि मानवतेचा आदर्श ठरणारं मोतीबिंदू शिबिर मोठ्या यशस्वी पद्धतीनं पार पडलंय.
संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत 1075 लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया या पूर्ण झालेल्या आहेत. त्यासाठी कुठल्याही रुग्णाला एक रुपयाही द्यायची गरज पडली नाही. तसेच फक्त मोतीबिंदूचं शिबिर घेऊन या ठिकाणी आपण थांबत नाही, तर रोज सकाळी 8 वाजता घनसोली विभागातील गोरगरीब रुग्णांसाठी आपल्या कार्यालयातून DY Patil हॉस्पिटलला दररोज सकाळी 8:30 वाजता मोफत बस सेवा असते.
विशेष म्हणजे यावेळी नागरिकांना आरोग्य कार्डचं वाटप करण्यात आलं, ज्यातून रुग्णांना तपासण्या आणि उपचारामध्ये सूट मिळेल.
गणेश सकपाळ सरांनी आम्हाला जे हेल्थ कार्ड दिलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या गोरगरिबांसाठी खूप मदत झालेली आहे. त्यांचा आम्ही ॲम्ब्युलन्सचा बी वापर करतो आणि हेल्थ कार्डमुळे आम्ही आज गोरगरिबांना दवाखान्यामध्ये फ्रीमध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत.
आजपर्यंत हजारो गरजू नागरिकांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्णपणे निशुल्क करण्यात आली आहे. ही संख्या फक्त आकडा नाहीये, तर हजारो कुटुंबांच्या आयुष्यात परत आलेला उजेड आहे.
खूप छान होत्या सुविधा, काळजी घेतात हॉस्पिटलमध्ये. नाही, डोळ्यालाही छान दिसतंय आणि हाताला धरून घेतात, आणून सोडतात. छान म्हणजे केअर करतात. खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे. गणेश दादांमुळे शक्य झाले. खूप छान काम करते यांची टीम.
आज या शिबिराच्या यशाच्या पुढच्या टप्प्याला साक्षीदार होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते. वयस्कर आजी आजोबा, कष्टकरी, सामान्य माणूस, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भावना होती, ती कृतज्ञतेची. विशेष म्हणजे नवी मुंबईचे माजी महापौर सागर नाईक यांची उपस्थिती या उपक्रमाला अधिक बळ आणि प्रेरणा देणारी ठरली.
गणेशजी सकपाळ यांच्या संस्थेच्या माध्यमातून मोतियाबिंदू शस्त्रक्रिया शिबिर त्या ठिकाणी केली जाते. मी असा प्रथमच असा उपक्रम त्या ठिकाणी बघितलेला आहे, यामध्ये महिन्याला अनेक ज्यांच्या शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे त्यांची मोफत शस्त्रक्रिया मोतीबिंदूची ही त्यांच्या माध्यमातून केली जाते. आज 1000 पेशंटचा टप्पा त्यांनी त्या ठिकाणी गाठलेला आहे. त्यांच्या या अभिनव उपक्रमासाठी, अतिशय उत्तम अशा उपक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अशा प्रकारचे उपक्रम हे वारंवार नवी मुंबईतल्या विविध ठिकाणी व्हावे अशी इच्छा व्यक्त करतो. आणि गणेशजी सकपाळ हे एकदम समाजामध्ये रुजलेले असे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा या कार्याचा जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी फायदा होईल. त्यांचं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी.
समाजासाठी काम करणं म्हणजे फक्त भाषण नाही, तर प्रत्यक्ष कृती असते आणि आज ते इथं स्पष्टपणे दिसून आलं. गणेश सकपाळ सामाजिक संस्था हे नाव आज केवळ संस्था म्हणून नाही, तर मानवतेचा विश्वास म्हणून ओळखलं जात आहे. Ek Vichar या आमच्या चॅनलकडून अशा सकारात्मक, प्रेरणादायी आणि समाजाला दिशा देणाऱ्या प्रत्येक उपक्रमाला सलाम आहे आणि उजेड पसरवणाऱ्या या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा आहे.